भाजपकडून राज्यसभेसाठी उमेदवारांची पहिली यादी जाहीर. अशोक चव्हाण, Medha Kulkarni यांच्यासह डॉक्टर अजित गोपछडे यांना उमेदवारी, तर नारायण राणे यांचा पत्ता कट झाल्याची चर्चा. शिंदे गटाकडून मिलिंद देवरा यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर, तर अजित पवार गटाकडून अद्याप उमेदवाराची घोषणा नाही. परिषदेमध्ये पराभव मात्र राज्यसभेची लॉटरी. काँग्रेसकडून महाराष्ट्रातून चंद्रकांत हंडोरे यांना संधी. देवेंद्र फडणवीसांचा ठाकरेंकडून फोडणवीस असा उल्लेख. फोडणवीसांना फोडाफोडीशिवाय धंदा नाही. उद्धव ठाकरेंचा संगमनेरमधील सभेतून हल्लाबोल. काँग्रेसमध्ये विलिनीकरणाची चर्चा शरद पवार गटानं फेटाळली. दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर लढणार नसल्याचं स्पष्टीकरण. शरद पवार गटाकडून तीन चिन्हांचा निवडणूक आयोगाला प्रस्ताव. वडाचं झाड, शिट्टी किंवा कपबशी चिन्हांचा दिला प्रस्ताव. जरांगे पाटलांची प्रकृती खालावली. नाकातून रक्तस्राव झाल्यामुळे चिंता वाढली. जबरदस्ती उपचार सुरू. उपोषणाचा आजचा पाचवा दिवस.